सोलापुरातील मध्यवर्ती भागात म्हणजे सराफ बाजार परिसरात उभारण्यात आलेल्या अद्ययावत अशा आणि अत्याधुनिक अशा फिट्रीयम जीमचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापुरातील मध्यवर्ती भागात अर्थात मंगळवार पेठ इथल्या सराफ बाजार परिसरात उभारण्यात आलेल्या फिट्रीयम जिम या अद्ययावत अशा जिमचा शुभारंभ नुकताच मोठ्या थाटामाटात करण्यात आला. राज्याचे माजी पोलीस महासंचालक डॉक्टर भूषणकुमार उपाध्याय यांच्या हस्ते आणि राज्याचे माजी पोलीस उपमहानिरीक्षक राजेंद्र माने यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात या जिमचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते जोगेंद्र कवाडे, सुनील दोरगे, भास्कर गायकवाड, गिरीश देवरमणी, विनयकुमार आपटे, सारंग आपटे, महेश आपटे, शार्दूल आपटे तसंच ज्येष्ठ नेते राजाभाऊ सरवदे, राजाभाऊ इंगळे यांच्यासह बाळासाहेब वाघमारे, आनंद चंदनशिवे, दशरथ कसबे, नागेश गायकवाड, बबनराव शिंदे, पापाशेठ दायमा, बालाजी येज्जा, संतोष नारायणपेटकर, कपिल नारायणपेटकर, महेश धाराशिवकर, अविनाश पाटील, ओमकार पवार, वैभव पाटील, राजवत भिसे, ओम जवळेकर, मयंक बोळकोटे, अमित कुलकर्णी तसंच शारदा गायकवाड, डॉक्टर किरण पराग, सुमन जगताप, गंगाराम जोगदनकर, कराडकर, मुबारक मुजावर, प्राध्यापक लोखंडे, खरात आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान स्मार्ट सोलापुरात पुण्या मुंबईच्या धर्तीवर अद्ययावत अशा जिमची उभारणी केल्याबद्दल यावेळी डॉक्टर भूषणकुमार उपाध्याय यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी गायकवाड परिवाराला शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त करताना अशा प्रकारच्या जिमची सोलापुरात आवश्यकता होती अशा भावना व्यक्त करून निश्चितच याचा सोलापूरकरांना लाभ होईल असा विश्वास देखील व्यक्त केला. दरम्यान सर्व मान्यवरांचं स्वागत यावेळी बाळासाहेब गायकवाड, भारती गायकवाड, रोहन गायकवाड, ॲडव्होकेट रोहित गायकवाड तसंच सचिन गायकवाड, विनोद गायकवाड, प्रभाकर गायकवाड, राहुल गायकवाड, गणेश गायकवाड, हर्षल गायकवाड आदींनी केलं. दरम्यान या जिमचे व्यवस्थापक श्रीकांत सोनटक्के तसंच रोहन गायकवाड आणि ॲडव्होकेट रोहित गायकवाड यांनी या जिमच्या उभारणीमागील उद्देश स्पष्ट करताना सोलापुरात अत्यंत दर्जेदार आणि सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा जिमची उभारणी करण्यात आल्याचं सांगून सोलापूरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं.
ह्या जिममध्ये खूप साऱ्या स्पेशल गोष्टी आहेत. सध्या आपण जे इक्विपमेंट्स आणलेले आहेत, as compare to other gym, ह्या सगळ्या इम्पोर्टेड आहेत, ज्या की सायंटिफिकली डिझाईन केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये हायड्रोलिक्स यूज केलेला आहे आणि इंजुरीचे जे चान्सेस आहेत हे टोटली झिरो होतात. आपल्याकडे सहा मसल्स असतात: chest, shoulder, tricep, back, bicep आणि लेग्स. ह्या प्रॉपर मसल्सचे इक्विपमेंट आहेत, ज्याच्यामुळे तुम्ही त्या मसल्सला चांगलं ग्रो करू शकता, ट्रान्सफॉर्म करू शकता. जे बिगिनर आहेत, बिगिनर, इंटरमिडिएट, ॲडव्हान्स आणि प्रो लेवल, ह्या सगळ्या कॅटेगरीच्या क्लायंट्सना आपण व्यवस्थित सुविधा देऊ शकतो ह्या इक्विपमेंटद्वारे. BMI machine आहे, बॉडी मास कॉम्पोजिशन मशीन आहे, ज्याच्यामध्ये fat percent, calories, muscle mass ह्या सगळ्या गोष्टी आयडेंटिफाय होतात. त्या बेसिसवरती आपण कस्टमाइज वर्कआउट कार्ड आणि डाएट प्लॅन हे सुद्धा प्रोव्हाइड करतो.
The most luxury gym in Solapur. We have most scientific and luxurious equipments and gym. We have provided various services like steam bath, yoga, Zumba, and etc. other services.
फिट्रीयम gym या माध्यमातून आपण आपल्या सेवेत येत आहोत व आपल्याकडे मोस्ट ॲडव्हान्स इक्विपमेंट व मोस्ट इम्पोर्टेड इक्विपमेंट्स आहेत, made in US, made in US. व आपल्याकडे स्पेशल लेडीज डिफेन्स प्रोग्राम आहे. So hurry up, our purpose is to get you in a shape, so hurry up, enroll your membership.